महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी केलेल्या शैक्षणिक आणि सामाजिक कामगिरीबद्दल समाज, महाराष्ट्र आणि राष्ट्र सदैव त्यांचे ऋणी आहेत. त्यांनी त्यांच्या दातृत्व, कर्तृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्वातून समाजाला एक नवी दिशा दिली आहे. त्यामुळे एक आद्य क्रांतिकारक म्हणून महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले या दाम्पत्याचा उल्लेख करता येतो. तत्कालीन समाज हा अज्ञान आणि अंधकाराच्या जोखडात बंदिस्त होता. समाजाच्या डोळ्यावर अंधश्रद्धेचा बुरखा मोठ्या प्रमाणात होता. अशा परिस्थितीत समाजाच्या डोळ्यावर असलेला अंधश्रद्धेचा बुरखा फाडण्याचं क्रांतिकारी काम ज्योतिराव आणि सावित्रीबाई यांनी केलं आहे आणि म्हणूनच आपण आज या दाम्पत्याला अनुक्रमे क्रांतीसूर्य आणि क्रांतीज्योती या विशेषणाने गौरवतो, असे उद्गार लेखक, व्याख्याते तथा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त प्राध्यापक डॉक्टर संजय गायकवाड यांनी केले. ते महात्मा फुलेंच्या जयंतीनिमित्त आयोजित ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले एक आदर्श दाम्पत्य या विषयावर अंधारी, तालुका सिल्लोड येथे बोलत होते. या प्रसंगी गावातील विविध क्षेत्रात उत्तुंग कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांचा शाल, सन्मानचिन्ह आणि पुस्तक देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात सरपंच नलुबाई तायडे, उपसरपंच मनोहर गोरे, केशवराव तायडे, ज्ञानेश्वर पाटील तायडे, लक्ष्मण तायडे, हरिभक्तपरायण डॉक्टर विलास तायडे, चेअरमन सुमनबाई जाधव, नारायण जाधव, इन्नुस पटेल, सुनील पाटणी, राजेंद्र पाटणी, अण्णा पांडवी, खालेख पटेल, हौशीराम गोरे, संजय पांडवी, जयवंता गोरे, बाळू गोरे, विठ्ठल तायडे, कैलास सोनवणे, पंडित पांडव, रामदास पांडव, रामराव खराते, महेंद्र घडमोडे, ज्ञानेश्वर पांडव, रमेश तायडे, मुख्याध्यापक रायभान जाधव, अनंत जाधव, माजी सरपंच विजय गोरे, संत सावता मंदिराचे अध्यक्ष बबननाना क्षीरसागर, महात्मा ज्योतिबा फुले जयंती समितीचे अध्यक्ष कैलास खराते आणि विद्यार्थी विद्यार्थिनी तथा माता, पालक आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनिल गोरे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले तर अतुल घडमोडे यांनी संचलन केले तर दादाराव वानखेडे यांनी उपस्थितांचे आभार मानले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.